Kalyan Dombivli महापालिका हद्दीमधील अनाधिकृत इमारतींचा प्रश्न आता राजकीय आरोप प्रत्यारोपांच्या कचाट्यात सापडला आहे. मनसेचे माजी आमदार राजू पाटील यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि श्रीकांत शिंदे यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत. मनसेचे माजी आमदार राजू पाटील यांनी याच सोबत कल्याण ग्रामीणचे विद्यमान आमदार राजेश मोरे यांच्यावर पण टीका केली आहे. तसेच माजी आमदार राजू पाटील यांनी उद्धव ठाकरे गटाचे dipesh mhatre यांना अनाधिकृत इमारतीमध्ये सहभागी राजकीय नेत्यांची टोळी उघड करावी असे आवाहन केले आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज गंभीर आरोप केला आहे की अनाधिकृत इमारती बांधणारे बिल्डर आणि न्यायालयीन प्रक्रियेत सहभाग घेणारे हे या प्रकरणातील एक संगनमत आहे. माजी आमदार राजू पाटील आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेल्या प्रतिक्रिया आधी पाहुयात.
थोडक्यात बोललो की तुम्ही एखाद्या सेलिब्रिटीवर काय प्रसंग आला जायला पाहिजे, नाही झालं पाहिजे असं नाही, ते शेवटी आपल्या देशाची शान आहेत, जायला पाहिजे. पण ही लोकं एवढी इथे मरतायत, आकंत करत आहेत रस्त्यावर येऊन. आज दिव्याला काही लोकं रस्त्यावर तिथे रॉकेल घेऊन बसलेत, पालकमंत्री आहेत ना, त्यामुळे प-, काय गंगेत कधी जा डुबकी मारली पाप धुतले जातात, इथे पुण्य मिळेल ते जास्त मिळेल असं माझं म्हणणं आहे. त्यामुळे इथं पालकमंत्री आहेत, नगरविकास खातं त्यांचं आहे, त्यांनी येऊन जायला पाहिजे. मुलगा इथे खासदार आहे. माझं म्हणणं तो दीपेश म्हात्रेंच्या बद्दल आहे की dipesh mhatre सहा महिन्यापूर्वी उबाठा गटात आलेले आहेत, चांगलं काम करतात, लोकांच्या पाठीशी उभी आहेत. मला त्यांचा फोन होता की तुम्ही पण या सर्वपक्षीय बोलवलेत. मी म्हटलं माझी भूमिका थोडी वेगळी आहे, मी वेगळी मांडणार आहे. माझं त्यांना विनंती आहे की अजून सहा महिने तुम्ही परत घरवापसी करणार नसाल तर ही तुमच्याकडे अख्खी चेन आहे, त्यांना अख्खा माहिती आहे कोण कसा पैसा जमा करतो, कोण काय आहे. त्यांनी प्रामाणिकपणे ते लोकांपुढे सांगा, दीपेश म्हात्रेच्या पुढे मी नाही उभं राहिलो तर फुकट. एकतर हा अख्खा नेक्सस आहे, ही अख्खी चेन आहे, पोलीस पण याच्यात सा-, सामील आहेत. कधी कधी पोलिसांवर दबाव आणला जातो, एक काम फुकट कर, परंतु दहा कामात ते पण सहभागी असतात. ही बांधकामं जी आहेत ही काय एका रात्रीत वर येत नाहीत. वॉर्ड ऑफिसर सर्वात मोठा जिम्मेदार असतो याच्यात, सर्वांना सर्व माहिती असतं. त्यामुळे हे पुरी एक चेन आहे आणि ही चेन तोडत नाही तोपर्यंत इथे काय होणार नाही. आणि जोपर्यंत यांचा आका जो ठाण्यात बसलेला आहे तो याच्यावर काही डिसिजन घेत नाही, आता तरी बस करूया, या अनुषंगाने जर वाटचाल केली तर लोकांना दिलासा मिळेल. नाही, रहिवाशांसाठी आम्ही त्यांच्या पाठीशी उभे आहोत. परंतु मी बोललो ना, अ, मराठा आरक्षणमध्ये कसे सगळे बोलतात की मराठा आरक्षण मिळालंच पाहिजे, कसं आमच्या पुढे या, ह्या बाबतीत तसाच प्रश्न आहे, यांना दिलासा देणार कसं?
त्यांना काय आर्थिक मदत असेल, लिगल ओपिनियन कोणाकडनं घ्यायचं असेल, त्याच्यासाठी काय असेल ते आम्ही निश्चित देऊ त्यांना. माणुसकीच्या नात्याने त्यांना ती मदत करू, परंतु सरकार आमचं नाही आहे. आणि यासोबत एक गोष्ट लक्षात घ्या, मी जी पाच ही जी पत्रकार परिषद घेतली किंवा तुमच्यासमोर यासाठी आलो की ही काही हजार लोक आहेत आणि जी लाखो लोक आहेत Dombivli तली, त्यांचा अधिकार आहे इथल्या मैदानांच्या आरक्षणावर, इथल्या शाळांच्या आरक्षणावर, त्यांचाही हक्क मारला जातो ना, त्यांच्याबद्दल पण कुठेतरी बाजू घ्यायला पाहिजे ना. हे सगळे शिंदे गटात नव्हते पूर्वी. तुम्ही जर इतिहास बघाल मागच्या यांचा, तर यांचे पक्ष वेगळे होते, यांना धमक्या देऊन घेतलेले आहेत. माझ्या या विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेस या लोकांना असंच वापरलं आणि ही सवय लागणार आहे. तुमच्या बिल्डिंगी तोडणार नाही तर तुमच्या तुमच्या इमारतीत जा, तुमच्या तुमच्या चाळीमध्ये जा, तुमच्या रहिवाशांना पैसे वाटा आणि आम्हाला मतदान करायला सांगा. आला नाही आमच्याकडे तुमच्या इमारत वाईज, चाळ वाईज आमच्याकडे यादी आहे, जर मतदान आलं नाही तर त्या बिल्डिंगी तोडल्या जातील, अशी धमकी देऊन काम. आमदारांचं मला माहिती नाही, पण आमच्या आमदारांचं मला माहिती आहे की त्यांच्या दत्तनगरमध्येच एक बिल्डिंग दोनदा तोडली, ती त्यांच्या ऑफिससमोर उभी पण राहिली. त्यामुळे कोणाची काय मेंटॅलिटी आहे ती त्याच्यातनं दिसते. आणि हे बोलणार नाही हो, काही लोक हस्तक आहेत, ते दिसायला फक्त आमदार आहेत असं तर त्यांना शुभेच्छा आहेत माझ्या, परंतु कदाचित त्यांचा हात फ्रॅक्चर झाला म्हणून आले नसतील या प्रकरणात लोकांपुढे येतील, पण भूमिका काय मांडतील, स्वतःच्या वॉर्डातल्या इमारती कशा उभ्या राहिल्या हे कोणी बघत नाही. त्यामुळे हे सगळे चट्टेबट्टे एकाच थाळीतले आहेत, त्यामुळे कोणी काय करणार नाही. आज तुम्ही या रहिवाशांना ठाणा आणि मुंबईत बोलून घेता, त्यांच्याकडे यायला पाहिजे ना याने. येतील कुठल्या तोंडाने, सांगतील काय? नगरविकास खातं पण यांचं आहे सगळं. मुख्यमंत्री असताना एकनाथ शिंदे बोलले होते की एकही यापुढे अनधिकृत बांधकाम होणार नाही. दिव्यात बघा तुमचेच नगरसेवक पार्टनर आहेत अनधिकृत बांधकामामध्ये, आज ती लोक रस्त्यावर आहेत. मी नाईक साहेबांनाही भेटणार आहे, कारण त्यांच्याकडनं होप्स पण आहेत. ते जेव्हा इथे दरबार घेणार आहेत dombivli तेव्हा मी भेटणार आहेत. मला पुन्हा तेच म्हणणं आहे की dipesh mhatre तिथे घेऊन गेलेले खूप चांगलं काम केलेलं त्याने, लोकांना सरकार पुढे घेऊन जाण्यात त्यांचा फायदा आहे. परंतु माझं त्या अगोदर त्यांना सांगणे परत परत की तुम्ही चेन एकदा सांगा ना.
प्रकरणाची कारवाई सुरू आहे. त्या कारवाईमुळे अनेक घर बेघर होण्याची शक्यता आहे.
नाही, याच्यामध्ये आमच्या असं लक्षात येत आहे की हे जे बिल्डर आहेत हे बिल्डरच कारस्थान करून अशा प्रकारे पहिल्यांदा अनियमित बांधकाम करायचं आणि मग कोणाला तरी कोर्टात पाठवायचं, हे जे काही धंदे चाललेले आहेत हे योग्य नाही आहेत. या संदर्भात उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजींशी देखील माझी चर्चा झाली, त्यांनी त्यातल्या फॅक्ट्स माझ्या नजरेस आणून दिलेल्या आहेत आणि या संदर्भात आम्ही कोर्टमध्ये इंटरव्हेन्शन करणार आहोत.
या सर्व राजकीय आरोप प्रत्यारोपाबाबत जनवाणीने आमदार राजेश मोरे आणि ठाकरे गटाचे dipesh mhatre यांची प्रतिक्रिया जाणून घेतली.
सर, काल राजू पाटील यांनी काल मुलाखत प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि त्याच्यामध्ये त्यांनी थेट म्हणजे नाव न घेता मुख्यमंत्र्या उपमुख्यमंत्र्यांवरती टीका केलेली आहे, आका वगैरे असे शब्द वापरलेले आहेत. तर त्या संदर्भात तुमची प्रतिक्रिया घेण्यासाठी म्हणून मी आलोय.
काय झालं, हा राजकारण आहे. आपल्याला लोकांची घरं वाचली पाहिजेत, रहिवाशांना न्याय मिळाला पाहिजे, याच्यासाठी सतत शिवसेना आम्ही प्रयत्न करत असतो. आणि काही काहींना राजकारण करायचं करू दे, आपल्या लोकांची कामं करायचे, लोकांची हिताची कामं करायची, लोकांची घरं तुटली नाही पाहिजे, इमारत तुटली कामा नाही, लोकांना कसं ते हे मिळेल सुविधा, त्याप्रमाणे लक्ष लावायचं. आम्ही विकासाकडे लक्ष लावतोय, आम्हाला विकास करायचा, कोणी काय टीका करू दे काय करू दे, आम्हाला त्याच्याशी घेणं देणं नाही. आम्हाला विकास आणि विकास विकासच पाहिजे, बस. आम्ही याच्याकडे जास्तीत जास्त लक्ष लावणार.
पण सर, त्यांनी तुमच्यावर पण व्यक्तिशः टीका केलेली आहे की विद्यमान आमदारांवर पण टीका केली आहे की त्यांनी त्यांच्या स्वतःच्या ठिकाणी पण अनेक अनधिकृत बांधकाम येत आहेत.
तुम्हाला जिथे जिथे अनधिकृत बांधकाम असेल ते सर्व तोडून टाका, आम्ही जर केले असेल. दुसरं काय सांगणार नाही मी, पण आता टीकाच करायची आहे. गोरगरिबांना न्याय द्यायचा प्रश्न राहिला साईडलाच. बिचारे साडेसहा हजार लोक विस्थापित होणार आहेत, ती लोक अजून विस्थापित, त्यांना राहणार कुठे ते, त्यांना कोण घरं देणार? त्यांच्यासाठी आपण सर्व धावलं पाहिजे का राजकारण केलं पाहिजे? राजकारण करायला आपल्याला भरपूर वेळ आहे ना, का वेळ नाही का? राजकारण करायला भरपूर वेळ आहे. आपण लोकांसाठी आहोत. आपण सर्व जे समाज जे जे कामं करणार धरतीचे सर्व पदाधिकारी, ते समाजाचं हित जपलं पाहिजे आणि हित जपण्यासाठी आपण लोकांना न्याय दिला पाहिजे.
सर, आपल्या वतीने काय करण्यात येते? कारण बरेचशी अनधिकृत बांधकाम ही ग्रामीण भागात अशी ओरड केली जाते आहे, तर शिवसेना याच्यासाठी काय करणार आहे?
लक्षात घ्या, आता आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून श्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब असतील, यांच्या इथे बैठक पण झाली पाच सहा दिवसापूर्वी. तेव्हा साहेबांनी सांगितलं की आम्ही नागरिकांच्या बाजूने आहोत, आम्हाला नागरिकांची कशी घरं बघूया. आम्ही सांगितलेलं पण की उल्हासनगरच्या धर्तीवर ही बांधकामं तुम्ही रिगली करा, जशी उल्हासनगरला केली तशी इकडची रिगली करा. बघूया आता पुढे काय होतं. आपण सतत नागरिकांच्या पाठीशी असणार एवढं तुम्हाला ठाम सांगतोय.
Kalyan dombivliतल्या अनधिकृत बांधकामांचा विषय आता जनसामान्यांकडनं राजकारणाकडे झुकलेला आहे. आता याच्यामध्ये लोक जनतेसोबतच आता राजकारणी सुद्धा आपापली वेगवेगळी मतं मांडत आहेत.
कालच राजू पाटील जे माजी आमदार होते कल्याण ग्रामीणचे, त्यांनी पत्रकार परिषद घेऊन अनेक गंभीर आरोप शिवसेना, भाजप आणि अन्य राजकारण्यांवरती सुद्धा केलेले आहेत. तर या संपूर्ण प्रकरणाबाबत आपण आता हा जो जनसामान्यांचा लढा आहे याचं नेतृत्व ठाकरे गटाचे जी dipesh mhatre यांनी केलेलं आहे त्यांच्याशी बातचीत करायला आलो आहोत. तर सर, जनवाणीमध्ये आपलं स्वागत आहे. सर, हा जो विषय आता लोकांपासून राजकारणाकडे वळलेला आहे. माझा पहिला प्रश्न हा काल राजू पाटील यांनी जे स्टेटमेंट केलेलं आहे त्याच्याबद्दलचा आहे. त्यांनी तुमच्यावरती एक आरोप केलेला आहे गंभीर. तो आरोप असा आहे की हे जी चेन आहे संपूर्ण अनधिकृत बांधकामांचं राजकारण्यांमध्ये जो सहभाग आहे त्याची संपूर्ण चेन दीपेश म्हात्रेंना माहिती आहे, परंतु ते सहा महिन्यानंतर कुठे जातील असं भरोसा नसल्यामुळे ते सांगत नाहीयेत. तर त्यांनी काहीतरी या चेन विषयी सांगावं असं आवाहन त्यांनी केलेलं आहे. तर तुम्हाला याबाबत काय म्हणायचं आहे?
मला एवढंच म्हणायचं आहे की मला कधी कधी राजू पाटील यांच्या बुद्धीची कीव येते. ते गेली पाच वर्ष त्या भागाचे आमदार राहिले. त्याच्या आधी ते जिल्हा परिषदचे सदस्य होते. त्याच्या घरातले अनेक लोक राजकारणात आहेत आणि त्यांना मला विचारावं लागतं की ही चेन मला सांगा. तर ही चेन प्रत्येक राजकारण्याला माहिती आहे आणि ही चेन उघडकीस करण्याचा प्रयत्नच मी माझ्या पहिल्या पत्रकार परिषदेतून केला. या चेनचा पहिला खुलासा जो मी केला की याच्यामधले जे मुख्य आरोपी आहेत ते पेपर तयार करणारी जी लोक आहेत, ज्यांच्यावर गुन्हे दाखल झाले, ती लोक ह्याच्यातले मुख्य आरोपी आहेत. आणि राजू पाटील यांना जर चेन कळत नसेल तर त्यांनी मला संपर्क साधावा, मी त्यांना सगळी चेन सांगेन कुठून कुठपर्यंत जाते. आणि या राजकारणाचे जे जनक आहेत या शहरामध्ये, बघा मला ना या पासष्ट इमारतींचा विषय मी त्या दिवशीपासून हाताळतो. लोकांची एक इमोशनल भावना लोकांची बघून मी या विषयामध्ये पडलो आणि मला ना या विषयाचं कुठेही राजकीय आपले हेवेदावे, आपले गोल सेट करण्यासाठी मला याच्यात राजकीय रंग द्यायचा नाही. मला हा लढा जो आहे हा राजकारणाव्यतिरिक्त लोकांसाठी आणि जनतेसाठी लढायचा आहे, म्हणून मी हा लढा लढतोय. आज जी लोक या बिल्डिंग्समध्ये राहत आहेत ती सर्वसामान्य आहेत, मिडल क्लास किंवा लोअर मिडल क्लास. आणि मी तुम्हाला जनवाणीच्या माध्यमातून एक अजून एक खुलासा याच्यात करू इच्छितो की आपल्या आयुष्यात पहिलं बिल्डिंग मधलं घर खरेदी केलेली लोक ह्याच्यामध्ये यांचं प्रमाण खूप जास्त आहे. म्हणजे सत्तर टक्के लोक अशी आहेत ज्यांनी आपल्या आयुष्यामध्ये चाळीमधून निघून पहिल्यांदा बिल्डिंगमध्ये घर घेतलं. मला सांगा, राजू पाटील असेल, रवींद्र चव्हाण असतील, जे राजकारण करतायत किंवा इतर राजकारणी असतील, मला याच्यात राजकारण आणायचंच नाही. आपण या मुद्द्याला खूप फ्रेश ठेवूया. मी ना रवींद्र चव्हाणांवर आरोप केले, मी राजू पाटलांवर नाही आरोप केले, कोणावरच आरोप नाही केले. मला या केसमधले जे मुख्य आरोपी आहेत, ज्यांनी हे पेपर तयार केले, माझा आरोप त्यांच्यावर आहे. आणि मला असं वाटतं की हे जर सगळे राजकारणी एका व्यासपीठावर येऊन ही लढाई लढायला तयार असतील तर dipesh mhatre त्यांच्याबरोबर उभं राहील.
परंतु राजू पाटील यांचं असं म्हणणं होतं काल की जर dipesh mhatre यांनी स्वतःहून जर ही चेन जाहीर केली तर मी त्यांच्या पुढे उभा राहील.
नाही, पण मी कशाला चेंज जाहीर करायला पाहिजे? मी तर सगळे खुलासे केलेत. मी तर तुम्हाला सांगतो, मी डॉक्युमेंट सगळं, मी त्या दिवशी माननीय आपले डीसीपी आहेत अतुल झेंडे यांची त्या दिवशी भेट घेतली. ही केस दाखल झाल्यानंतर देखील रजिस्ट्रेशन झाले. हे खुलासे तर मी पुराव्यानिशी केलेच आहेत ना. तर मला एवढंच म्हणायचं आहे की आज आमची प्रायोरिटी लोकांना न्याय मिळवून देणार आहे. सेकंड प्रायोरिटी आहे या लोकांनी जे दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई होणार. ही आमची पहिली प्रायोरिटी आहे. आणि ही चेन खूप मोठी आहे, याच्यात काही राजकीय लोकांचाही सहभाग आहे. राजकीय लोकांनी फायदे देखील घेतले आणि राजू पाटील जसं म्हणाले ते इलेक्शनमध्येही लोकांनी फायदे घेतले. आणि याच्यात सरकारी यंत्रणा देखील तेवढीच जबाबदार आहे. महापालिका असेल, तहसीलदार कार्यालय असेल, रजिस्ट्रेशन ऑफिस असेल, हे नेक्सस आहे. हे नेक्सस कुठेतरी खुलं ओपन होणं. आता कालचाच मी तुमचा एक जनवाणीवरचा एक इंटरव्ह्यू पाहिला उदय कर्वे सरांचा. उदय कर्वे सरांनी एक खूप महत्वाची बाब याच्यामध्ये सांगितली. नॅशनलाइज बँका जेव्हा लोन देतात तेव्हा त्यांच्या आर्किटेक्ट मार्फत एक सर्टिफिकेशन घेणं गरजेचं असतं. ते बँकांनी घेतलेलं नाहीये सर्टिफिकेशन. म्हणजे किती मोठी बाब आहे की इलिगल हे जे नेक्सस आहे हे तोडणं खूप गरजेचं आहे. आणि आता कुठल्याच राजकारण्यांनी याला राजकीय रंग देऊ नये ह्या लढ्याला. आम्ही सगळ्या राजकारण्यांकडे जातोय. उद्धव ठाकरे साहेब एवढे संवेदनशील नेते आहेत ना, तुम्हाला सांगतो, ज्या दिवशी कोर्टाची ऑर्डर आली हे तोडायचं, त्याच्या नेक्स्ट डे सकाळी मला फोन केला, मला सांगितलं दीपेश हे धोकादायक असो, अनधिकृत असो, काही असो, त्या नागरिकांच्या पाठीशी शिवसेना पक्ष खंबीरपणे उभा राहिला पाहिजे. आणि आम्ही तसंच म्हणजे एखाद्या पर्वतासारखे आम्ही त्यांच्या पाठीशी उभे आहोत. आणि जे जे समोर येत आहे आम्ही त्या त्या समोर जाऊन सगळ्या कारवाई करायची आम्ही प्रयत्न
तुम्ही आता उद्धव ठाकरेंचं नाव घेतलं तर त्यांचेच कट्टर विरोधक जे आहेत त्यांच्यावरतीच राजू पाटील अप्रत्यक्षरित्या टीका करतायत आणि त्याच्या तुम्ही जेवढी टीका करत नाही आहात त्याच्यापेक्षा जास्त त्यांनी आका वगैरे त्यांना संबोधलेलं आहे.
हो
त्यांचं नाव न घेता त्यांनी बोललेले, परंतु एक आका वगैरे आहे जे ठाण्यात राहतात आणि त्यांचा रे रोख नेमका कोणावर होता हे सगळ्यांना कळतच आहे.
हो
तर अशा परिस्थितीत जिथे ते एकनाथ शिंदेवरती किंवा मोठ्या प्रमाणावर श्रीकांत शिंदेवरती टीका करतायत, तर मग उद्धव ठाकरे गटाचे असून सुद्धा तुम्ही म्हणजे त्यांनी जाहीर आरोप केले की हे आका आहेत या सगळ्याचे.
हो. बघा, मी जेव्हा माझी पहिली पत्रकार परिषद घेतली, मी कुठल्याही राजकीय पक्षाला याच्यात इन्व्हॉल्व्ह केलं नाही. माझा रोख एवढाच होता की ह्याच्यातनं कुठलाही राजकीय हेवे दावे कुठे बाहेर येऊ नये. कोणी कोणी आता बघा, राजू पाटील इलेक्शन हरले, त्यांना कोणी हरवलं? शिंदे गटाच्या लोकांनी हरवलं. शिंदे गटाचे आमदार तिथे निवडून आले. आता आपले राजकीय गोल सेट करण्यासाठी जर एखादा माणूस कोणावरती आरोप करत असेल, माझं म्हणणं काय आहे, या लोकांना न्याय देण्यासाठी आपण जे जे राजकारणी ते दोषी आहेत, मग ते आमदार असो, खासदार असो, नगरसेवक पण असो, त्यांची सगळ्यांची मग नावं घेतली पाहिजे. मग तुम्ही एकाच गोष्टीला टार्गेट करून, म्हणजे याचा अर्थ तुम्ही तुमचे राजकीय गोल सेट करण्यासाठी ते राजकारण करताय आणि मला त्या राजकारणात पडायचं नाही. मग असं बोलायला गेलं तर त्यांच्या बाजूलाच दुसरे आकार राहतात, म्हणजे जर असं म्हणायचं झालं तर. पण मला या सगळ्या गोष्टींमध्ये पडायचं नाही. म्हणून माझं एवढंच म्हणणं आहे की याच्यात राजकारण न करता सगळ्यांनी एकत्र येऊन जर या लोकांना वाचवायचा प्रयत्न केला तर नक्की एक याच्यातनं पॉझिटिव्ह. आज dombivli इतकी बदनाम झाली, लोक घरं घ्यायला dombivli त येणार नाही पुढच्या भविष्यकाळामध्ये. की dombivli म्हणजे अनधिकृत असं एक टॅग लागला आपल्या dombivli ला. तर माझं म्हणणं काय आहे की राजू पाटील एकतर दहा दिवसानंतर जागे झाले. मी पहिली पत्रकार परिषद घेतली, त्याच्यानंतर दहा दिवसानंतर ते जागे झाले. मग अचानक त्यांना कोणीतरी काय ब्रीफ केलं का, dipesh mhatre खूप जास्ती प्रेस कॉन्फरन्स आणि लोकांची बाजू घेतो, बाबा तू तू पण याच्यात उतर. ते एवढा वेळ का लागला भूमिका घ्यायला? आपली भूमिका थेट आणि स्पष्ट पाहिजे. मला वेळ का लागतो एवढी भूमिका घ्यायला? याचा अर्थ त्याच्यामागे तुम्हाला राजकीय रंग द्यायचा आहे, कुठेतरी ही लढाई जी भरकटवायची आहे त्याच्यासाठी तुमचा प्रयत्न आहे. माझं म्हणणं आहे, मी तर बघा उद्धव साहेब किंवा आमचा पक्ष असेल, आम्ही भाजपाच्या देखील विरोधात होतो. पण काल मी जनता दरबारमध्ये गणेश नाईक साहेबांची तिथून भेट घेतली, न्याय मागितला त्यांच्याकडे. आम्ही न्याय कोणाकडे मागणार? सत्ताधाऱ्यांकडेच मागणार ना. आणि उद्या जर वेळ आली तर आम्ही उपमुख्यमंत्र्यांकडे पण जाऊ आणि त्यांच्याकडे न्याय मागूया लोकांसाठी. न्याय मिळणं महत्वाचं आहे, ते कोणाकडनं मिळतं हे आम्हाला महत्वाचं नाही. आज या जनसामान्य माणसांना न्याय मिळवून देणं गरजेचं आहे. राजकीय रंग याला कोणीही देऊ नये. ह्याच्यातनं टेक्निकल गोष्टी बघा, राजू पाटील स्टॅम्प बद्दल बोलले का? नाही. महापालिकेतनं महापालिकेतनं जे डॉक्युमेंटेशन खोटं झालं त्याच्याबद्दल कुठे चर्चा झाली का? नाही झाली. राजकीय आरोप खूप करत असतात, पण मला आता याच्यात तुम्हाला टेक्निकल दोन तीन गोष्टी सांगाव्याशा वाटतात. याच्यात केडीएमसीचे प्लॅन पास कुठे बनवले गेले, याच्यामधनं एन एचे जे डॉक्युमेंट आहे, एन ए जो असतो प्लॉटचा तो खोटा आहे, सातबारे कुठे आहे, मोजणी नकाशे कुठे आहे. आता आम्ही आज हे अडीच हजार गुन्हे आज दाखल करतोय. आम्ही आजपासून पोलीस स्टेशनला आपण जाऊन गुन्हे दाखल करतोय. ही लढाई आम्ही रस्त्यावरची लढाई लढतोय, न्यायालयातली लढाई लढतोय आणि याला कुठे राजकीय वास रंग घेऊ नये एवढीच माझी विनंती. राजू पाटलांना देखील नाही. आणि ते जर आमच्या बरोबर येऊन लढायला तयार असेल तर आम्ही त्यांनाही बरोबर घेऊ, काही प्रॉब्लेम नाही.
तुम्ही म्हणतायत की राजकीय लढाई म्हणजे याच्यात आपण राजकारण आणत नाही असं तुमचं म्हणणं आहे, परंतु काही दिवसांपूर्वी जेव्हा तुम्ही प्रेस कॉन्फरन्स वगैरे घेतली होती तेव्हा सुजित नलावडे यांचं नाव न घेता तुम्ही एक व्हिडिओ वगैरे पण दाखवला होता. ते सध्या भाजपचेच कार्यकर्ते आहेत. तर त्याच्यानंतर त्यांनी पण तुमच्या विरोधात एक अत्यंत टीका केली आणि हत्या वगैरे असे गंभीर आरोप केले काही. तर मग ह्याच्यामध्ये तुम्ही कसं म्हणता की राजकारण तुमच्याकडे केलं जातं?
मी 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 या केसचा बेस म्हणजे ही पासष्ट इमारतीची केस आली कुठून त्याचा बेस मी त्याच्यात सांगितलं. दोन हजार वीस डिसेंबर तीन दोन हजार वीस ला एक गुन्हा दाखल झाला. त्याच्यामध्ये हे सगळे लोक ज्यांची तुम्ही नावं घेतली, मी नावं नाही घेणार, ते आरोपी आहेत. दोन हजार बावीस ला पण एक केस दाखल झाली, त्याच्यात पण ह्याच्यातले काही लोक आरोपी आहेत. कॉमन आरोप आहे. आणि या दोन्ही केसचा बेस घेऊन संदीप पाटील हे कोर्टात गेले की असे बोगस डॉक्युमेंट तयार झाले, ते खरे आहेत का खोटे आहेत. मग जेव्हा हे या केसचा आधार घेऊन ते कोर्टात गेले, त्याच्यानंतर मग केडीएमसीने दोन हजार तेवीस ला हा तिसरा गुन्हा दाखल केला. तर मी त्याच्यात एवढंच म्हटलं होतं की जे आरोपी आहेत त्याच्यात सगळे सगळ्यांवरती गुन्हा दाखल व्हायला पाहिजे आणि त्यांना या पासष्ट केसमध्ये सहआरोपी केलं पाहिजे आणि त्यांच्यावर देखील गुन्हा दाखल. माझा उद्देश क्लीन आहे की जे पेपर बनवणारे लोक आहेत, बघा त्याच्यात डॉक्युमेंटेशनचा मोठा गोल आहे. डॉक्युमेंटेशन सगळं जे आहे त्याचा गोल कुठेतरी थांबला पाहिजे, याच्यासाठी आमचा प्रयत्न.
आता माझा एक शेवटचा प्रश्न आहे. मुख्यमंत्र्यांनी काल एक स्टेटमेंट केलेलं आहे की ह्या जो सगळा घोटाळा आहे त्याच्यामध्ये बिल्डर हे आधी बिल्डिंग बांधतात, ती अनधिकृत असते, त्याच्यानंतर ते स्वतःच कोणाला तरी कोर्टात पाठवतात आणि मग हे अशा प्रकारचं राजकारण क्रिएट करतात. म्हणजे त्यांचा नेमका रोख हे बिल्डरवरती तर होताच, परंतु त्याच्याबरोबर त्यांना ह्या नागरिकांना सुद्धा अप्रत्यक्षरित्या त्यांनी टार्गेट केले की हा सगळा खेळ आहे आणि त्या हे त्यांचं मत हे त्यांनी उपमुख्यमंत्र्यांशी बोलून बनवल्याचं त्यांनी सांगितले.
नाही, पण मला एकच गोष्ट याच्यामध्ये आपल्याला सांगावीशी वाटते की आज आपण जर त्या बिल्डिंग्समध्ये गेलो तर तिथे राहणारे जे नागरिक आहेत त्यांनी पंचवीस पंचवीस लाखाचे लोन आज घेतलेले आहेत, इमारतीमध्ये घरं घेतलेली आहेत. जर हा नेक्सेस असेल तर त्याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे. परंतु हे जे लोक आहेत सर्वसामान्य, बिल्डरांवर कारवाई व्हावी ना, बिल्डरांवर व्हायला पाहिजे. मेन कल्प्रेट कोण आहे? बिल्डर, महापालिकेचे अधिकारी, तहसीलदार कार्यालय, हे सगळे आरोपी आहेत ना याच्यामध्ये. यांना का तुम्ही घेत नाही? मग त्यांना का स्पेअर करतोय आपण? म्हणजे नागरिकांना दोष द्यायचा, नागरिकांना कोणी दोष देऊ नये. जर नागरिकांना तुम्ही दोष देणार असेल तर याच्यातली सगळ्यात मोठी गोष्ट तुम्हाला सांगतो, पंतप्रधान आवास योजनेचे पैसे कसे काय मिळाले? पंतप्रधान आवास योजनेचे पैसे मिळाले, मग ते अधिकारी पण जबाबदार आहेत का पंतप्रधान कार्यालयातले? म्हणून माझं म्हणणं एवढंच आहे की पंतप्रधान आवास योजनेतल्या लोकांना कळलं नाही की डॉक्युमेंट कुठे आहे, माझ्या सर्वसामान्य नागरिकांना कसं कळणार आहे? आणि हा नेक्सस जर तोडायचा असेल तर याच्यात बिल्डर, तुमचे जे पेपर तयार करणारे, बोगस पेपर तयार करणारी जी गँग आहे डोंबिवली, ती त्यांच्यावरती कारवाई व्हावी. ती कारवाई झाली तरच हे नेक्सस तुटेल. आणि हे जे याच पैशातून राजकारण, राजकारणातून पैसा, पैशातून राजकारण, सगळं खेळ तेव्हा बंद होईल.
आता मला शेवटचा एक प्रश्न विचारायचा की सुप्रीम कोर्टाची लढाई लढणार आहेत असं तुम्ही सांगितलं, सगळेच म्हणतात सुप्रीम कोर्टाची लढाई लढावी, तर ती शासनाने लढली पाहिजे का तुम्ही?
नाही, याच्यामध्ये शासन आमच्या बरोबर जर आलं आणि शासनाने एक रिलीफ पिटिशन जर दाखल केली तर आम्हाला भरपूर दिलासा याच्यातनं मिळू शकतो आणि त्याच्यासाठी आमचा प्रयत्न आहे की आम्हाला शासनाच्या माध्यमातून रिलीफ पिटिशनसाठीच आम्ही गणेश नाईक साहेबांकडे काल गेलो होतो आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी जे पहिलं स्टेटमेंट दिलं त्यांनी त्याच्यात तेच सांगितलं की कोर्टाची लढाई त्याच्यात जर वकिलांची गरज लागली तर आम्ही शासनातर्फे वकील करू आणि या लढाईमध्ये जी सात लोकांना गरजेची आहे ती आम्ही देतो.
या एकूणच सर्व राजकीय आरोप प्रत्यारोपांमध्ये आणि घडामोडीमध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना लक्ष्य केले जात आहे, असेच सध्याचे वातावरण आहे. राजू पाटील यांचे थेट आरोप आणि dipesh mhatre यांनी ठाण्यात गणेश नाईक यांची भेट घेणे यातूनच ठाण्याचे पालकमंत्री आणि नगरविकास मंत्री उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना डोंबिवलीतील अनाधिकृत बांधकाम प्रकरणी टार्गेट केले जात असल्याचे राजकीय वर्तुळात बोलले जात आहे. डोंबिवलीमधील बेसुमार वाढलेल्या अनाधिकृत बांधकामांना आळा घालण्यासाठी आणि बेघरांना फसलेल्या नागरिकांना न्याय देण्यासाठी आता डोंबिवलीतील राजकारणी याविषयी एक होतात की एकमेकांवर कुरघोडी करण्यासाठी या प्रश्नाचा वापर करतात, हे येणाऱ्या काळात डोंबिवलीकरांना उलगडेलच.